काय तुमचं?
निर्मला कदम.
ओके. तर आले कुठून तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूरवरून आले. आणि नेमकं काय त्रास होता तुम्हाला आणि किती दिवसापासून होता?
क- मणका कमरेचा दोन वर्षापासून चालू आहे. दोन तीन
त्रास दोन वर्षापासून. आणि अं, काय नेमकं काय होत होतं तुम्हाला?
कमरेत असं पाऊल एक बाजू हे झाली, पॅकच झाले.
ओके, भरपूर दुखायची, चालायला वगैरे त्रास व्हायचा, उभं राहायला.
भरपूर दुखायला. हा, चालायला त्रास आहे, उभा बसून उठायला येत नव्हतं.
ओके. आणि अं, याच्यावरती काय ट्रीटमेंट घेतली, किती डॉक्टरांना दाखवलं?
कोल्हापूरला एक लॅपलाईन हॉस्पिटल आहे, ते तिथं दाखवलं आणि इथं नाशिकमध्ये कोणतं आहे ते.
हां हां हां, त्यांचा पण काही गोळ्या वगैरे घेऊन काही फायदा?
हां, काय काय फायदा झाला नाही.
काही नाही झाला. ठीक आहे. पण आता माझ्याकडे दोन दिवसात किती फरक जाणवला?
थोडंसं म्हणजे बऱ्यापैकी जरा हा झालंय का बऱ्यापैकी.
म्हणजे बऱ्यापैकी जाणवलं, बऱ्यापैकी झालं. ठीक आहे. तर आता नेमकं झालं काय होतं ते सांगतो. तुमच्या कमरामध्ये चौथ्या पाचव्या मिनिट गॅप आला, म्हणजे वरती खाली सरकली, याची गादी असते ती बरीच बाहेर आली. गादी बाहेर आल्यामुळे कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंग्या येणं असं व्हायचं.
हम्म. होय.
पण आपण काय केलं, तो मणका असतो तो जागेवर आणला आणि त्याची गादी असते ती लेवलला, म्हणून तुमचा पाय दुखणं कमी झालं, तर रक्तपुरवठा प्रॉपर झाला, म्हणून कमरापासून पाय दुखणं कमी झालं किंवा सूज कमी झालं.
हम्म.
पण याला काही नियम आणि पथ्य आहे, त्या नियमात राहिले का त्रास होणार नाही.
हां
पण नियम तोडले की दुखणं चालू, म्हणजे कमराला झटका बसला असं हे करायचं, थोडे दिवस आंबट वातड गॅस होईल, ॲसिडिटी होईल किंवा पित्त होईल, असे बरोबर खायचं नाही.
हां हां
दुसरं, जास्त पंधरा किलो वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमरेला झटका बसला असं हे करायचं नाही. समजलं?
हां.
या गोष्टी लक्षात ठेवा. हे या गोष्टी आमच्या चॅनलवर टाकत मग नंतर बघून घ्या. ठीक आहे. बॉडी पाय ढिला सोड, पाय ढिला सोड. इकडे मान करा, हात खाली, कशी झोपा, माझ्याकडे दोन करा, राशी रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे. ओके, इकडे मॅडम करा बोला, पाय इकडे, डोकं तिकडे. चालतं का? चालतं, पूर्ण पाल, हात खाली, खाली घ्या, खाली. असं मान.